नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण परभणी जिल्ह्यातील पाथरी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या पाथरी विधानसभा मतदारसंघात परभणी जिल्ह्यातील पाथरी, मानवत, सोनपेठ आणि परभणी तालुक्यातील पेडगाव, सिंगणापूर, दैठणा ही महसूल मंडळे या क्षेत्रांचा समावेश या पाथरी विधानसभा मतदारसंघात होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या पाथरी विधानसभा मतदारसंघास 98 क्रमांक दिलेला आहे आणि परभणी लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा पाथरी विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. मागील लेक्चरमध्ये पण आपण बघितलं होतं की 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ अशी रचना केलेली आहे आणि परभणी जिल्ह्यात 4 विधानसभा मतदारसंघ येतात आणि म्हणून बाजूच्या जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि परतूर या 2 विधानसभा मतदारसंघांना या परभणी लोकसभा मतदारसंघांतर्गत अशी रचना करण्यात आलेली आहे आणि हा पाथरी विधानसभा मतदारसंघ या परभणी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या पाथरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार सुरेश वरपुडकर हे विजयी झाले होते. त्यांना 1,05,625 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार मोहन फड यांना 90,851 मते मिळाली होती. अशा प्रकारे 14,774 मताच्या मताधिक्याने काँग्रेसचे उमेदवार सुरेश वरपुडकर हे या मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते.
2014च्या विधानसभा निवडणुकीत मोहन फड हे अपक्ष उमेदवार म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर 2009च्या विधानसभा निवडणुकीत मीरा रेंगे या शिवसेनेच्या उमेदवार या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार या निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मतांचं मोठं विभाजन झालं आणि त्यामुळे अपक्ष उमेदवार मोहन फड हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला होता. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि शिवसेनेच्या उमेदवार आणि तेव्हाच्या आमदार मीरा रेंगे यांना चौथ्या क्रमांकाची मते मिळाली होती. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना यांची युती तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असल्या कारणाने आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सोडण्यात आली होती, तर युतीकडून ही जागा भाजपला सोडण्यात आली होती. आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार सुरेश वरपुडकर यांनी भाजपचे उमेदवार मोहन फड यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात तसेच या मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.